बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी दररोज एक तुमच्या भेटीला वेगळा विषय घेऊन येतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या इथं सरकारी दवाखान्याच्या समोर आहे. इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय आहे इथं, आणि या रुग्णालयामध्ये व्यक्ती ॲडमिट आहेत, दवाखान्यामध्ये उपचार घेतात. आता नेमकं काय घटना घडली होती, त्या घटनेचे मी प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. प्रकरण काय, तक्रार दाखल झालेली आहे, ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची पण दाखवणार आहे आणि ज्यांनी तक्रार दिली त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू आज समोर आणणार आहे मी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी एकोणचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवणार आहे मी. आता उस्मानाबाद धाराशिवच्या शासकीय इथं वैद्यकीय अ, रुग्णालयाच्या समोर आहे मी आणि इथं आतमध्ये एक- एका अ, माणसावर उपचार सुरू आहेत. त्यांना मारहाण झालेली आहे. आता नेमकं खरंच मारहाण झाली का, काय झालं प्रकरण, प्रकरणाची दुसरी बाजूसुद्धा दाखवणार आहे. आपण आतमध्ये जाऊ आणि सुरुवातीला जे तक्रार दिलेली आहे, तक्रार कुठं आहे, कुठली घटना आहे, मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आपण सुरुवातीला आता आतमध्ये जाऊन त्या माणसाची प्रतिक्रिया घेऊ आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात आणि संबंधित जे व्यक्ती आहेत, कुणाविरुद्ध तक्रार आहे, त्यांची बाजू जाणून घेऊ. आधी अगोदर उपचार घेत आहेत त्यांची प्रकरणाची पहिली बाजू जाणून घेऊ, नंतर दुसरी बाजू. चला आता पाहूया. अं, काय नाव आहे तुमचं?
शहानवाज खलील कुरेशी, पापनस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, गाव कोणतं आहे? तालुका? बरं, काय प्रकरण झालं? तुम्ही आता कुठल्या दवाखान्यात आहेत?
आता मी स्वा उस्मानाबाद सिव्हिलमध्ये.
बरं, काय काय लागले हाताला, काय झालं प्रकरण, काय घडलं होतं?
मी चाललो होतो वाशीला शिफ्टमध्ये, मी आणि माझी मालकीन, आणि एक गाडी चालत होती जनावराची पुढं शेंद्रीच्या जवळ.
हम्म. हम्म.
ती गाडी आमचीच आहे म्हणून त्यांनी आम आम्हाला आमच्यावर हल्ला केला,
हम्म. हम्म.
मारहाण केली, पैसे घेतलं काढून पंच्याऐंशी हजार रुपये.
हम्म.
झटाझटी केली, बायकोच्या पर्समधनं पंच्याऐंशी हजार काढून घेतलं.
हम्म. मग कधीची घटना आहे, पण कधी झालं ते?
तर मग ही सोमवारी पहाटे झालं होतं, पाच सहा पाचच्या दरम्यान.
किती वाजता झालं ते? बरं, काय झालं मग?
काय ना, मी दाखल केलं बार्शीला, बार्शी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
हम्म. हम्म. किती जणांवर केला गुन्हा?
पाच जणांवर केलं आहे, सहा जण अनोळखी धावले, ती
हम्म. हम्म. सगळे किती झाले मग?
समजे अकरा जण झाले.
बरं, काय प्रकरण कशामुळे झालं पण हे नेमकं काय? तुम्ही को- तुम्ही काय बोलले त्यांना, काय सांगितलं नाही का?
काय बोलले नाही त्यांना. मी आलो, ती गाडी मी उभा केली, त्यांनी दगड घातलं, दगड घातली त्यांनी आणि डायरेक्ट पैसे काढून घेतलं.
हम्म.
लय हाणलं मला समजी, माझी गाडी समजी टोटल लॉस करून टाकली शिफ्ट.
हम्म.
दुसरं काय करता, मग पैसे घेतो तर पैसे घेतलं काढून त्यांनी.
हम्म. मग आता हाताला काय लागलं?
हाताला फ्रॅक्चर, त्यांनी गज हाणलाय, गज हत्या होतं त्यांच्या पैसे.
हम्म. हम्म. पुढं काय झालं मग?
पुढं काय नाही, कारवाई केली त्यांच्यावर, मी गुन्हा दाखल केलाय बार्शी पोलीस स्टेशनला.
मला वाटत होतं की गुन्हा दाखल करते ते का नाही ह्यांच्यावर, पण एस पी साहेबाच्या मदतीनं झालं गुन्हा दाखल त्यांच्यावर. सोलापूरचे Atul Kulkarni S P sir त्यांच्या मदतीनं गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर.
हम्म. मग कुणा कुणावर दाखल झालाय, काय नाव?
नाव त्यांची उमेद सुमित
हम्म.
सुमित नवले आणि किशोर खंडू जाधव आणि काय नाव लक्षात ये नाही ती, जरा डोक्यावर मारलं म्हणून जरा.
हम्म. हम्म. ते तुम्हाला कसं काय ओळख, तुमची ओळख न होती का त्यांची? कसं काय ओळख आहे तुमची त्यांची, काय संबंध?
ती अगोदर बी ती जनावरांची गाड्या धरत होत्या ना, त्याच्यामुळे जास्त फेमस झाले ती.
हम्म.
त्याच्यामुळं ओळखीचे आहेत ती जवळचं बार्शी तिथले.
हम्म.
हां, ओळखीचे आहेत म्हणून आमच्या गाव एक दहा किलोमीटर शेंद्री म्हणून तिथली बी दोन चार पोरं ओळखीचे, अगोदर बी त्यांनी गाड्या हे केलं. असं तर आपल्याला काय घेणं देणं नाही होतं आपल्या गाड्याचं. आमचं आम्ही मेन माझी मालकीन चाललो होतो आम्ही.
तुम्ही काय व्यवसाय करता?
माझं किराणा दुकान आहे.
हम्म. आणखीन काय व्यवसाय तुमचा?
दोन घोडी येते, मी लग्नात जातो घोडी घेऊन.
हम्म.
हां, दुसरं काय नाही, तेवढंच किराणा दुकान, लग्नात दोन घोडी घेऊन जातो आपलं.
हम्म. मग आता हे तुम्ही तक्रार दिली तिथं, तक्रारीत उल्लेख केलाय ना सगळा? हा तक्रारीत उल्लेख केलाय का सगळ्या ह्या पैसे घेतलेलाच आहे तक्रार?
हां हां, केलाय उल्लेख समजा केलाय मी. माझी शिफ्ट बी समजी भोगा केली त्यांनी, काहीच ठेवलं नाही माझ्या शिफ्टत.
हम्म. मग आता काय मागणी आहे?
काय नाही माझं ती घेतलेलं पैसे द्यावं त्यांनी, त्यांना गुन्हा दाखल, त्यांच्यावर सक्त सक्त कारवाई व्हावा.
हम्म.
माझं शिफ्ट समजा नीट करून भेटावी माझी गाडी माझी मला, दुसरं काय नाही. एस पी साहेबाला एवढी विनंती आहे आपली, अतुल कुलकर्णी सरला.
बघा, ही घटना बार्शी तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आणि नेमकं काय घडलं, मारहाण झाली, मारहाणीमध्ये पैसे घेऊन गेल्याचा आरोप आणि तशी तक्रार पण पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. आता नेमकं हे खरंच प्रकरण आहे का ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं असते. प्रकरणाची दुसरी बाजू आपण आता, मी उस्मानाबाद धाराशिवमध्ये आहे, मी आता बार्शीला जाणार आहे, आपण बार्शीत जाऊ आणि ज्या ठिकाणी ते मला जे व्यक्ती भेटतील संबंधित कोणी, मी प्रयत्न करणार आहे त्यांची मुलाखत दाखवण्याचा तुम्हाला. बघूया आपण थेट आता बार्शीमध्ये जाऊ, नेमकं काय घडलं प्रकरण थेट पाहूया, चला.
मारलं, डोकं फोडलं माझं. साधारण.
बघा, मी तुम्हाला विषय अ, आरपार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता बार्शी शहरामध्ये पोहोचलेलो आहे आणि बार्शी या ठिकाणच्या तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकरा जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. एका व्यक्तीला मारहाण झाली, तो व्यक्ती सध्या उस्मानाबाद धाराशिवच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत त्या व्यक्तीवर. त्यांची काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. संबंधित ज्या व्यक्तींना आरोप केलेले आहेत त्या व्यक्तींना मी भेटण्याचा प्रयत्न केला आहे. बराच वेळ त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांना फोन लावला, त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं, मात्र आता त्यांचा फोन बंद लागतोय. बराच वेळ झाला प्रयत्न करतोय, मात्र फोन त्यांचा लागत नाही. त्यामुळे आता आपण इथलं अ, जे तालुका पोलीस स्टेशन आहे त्या तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आपले संपर्क साधतात का, त्यांची प्रतिक्रिया भेटू शकते का, आपण प्रयत्न करूया. जाऊ ताल तालुका पोलीस ठाण्यामध्ये आणि तिथले जे प्रभारी अधिकारी आहेत काय म्हणतात, खरी घटना काय घडलेली आहे, दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपण तालुका पोलीस ठाणा या ठिकाणी जाऊ बार्शीच्या आणि नेमकं प्रकरणामध्ये काय घडलंय थेट आपण बघूया. बघा, मी तुम्हाला विषय कोणते असो आरपार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उस्मानाबाद धाराशिवच्या सरकारी दवाखान्यामध्ये एका व्यक्तीला ॲडमिट केलं आहे. आता नेमकं विषय काय आहे, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो मी आज, किंवा ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्या लोकांसोबत माझं फोनवर बोलणं झालं, मात्र इथं आल्यानंतर त्यांच्याशी माझा संपर्क झाला नाही. म्हणून मी आता बार्शी तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, अधिकाऱ्याची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अधिकारी काही तपासासाठी बाहेर गेलेले आहेत, त्यांना येण्यासाठी उशीर होतोय, म्हणून मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवू शकत नाही. मी सर्व विषय दाखवण्याचा प्रयत्न केला, सर्व ग्राउंडचा झिरो ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला. बार्शीमध्ये आलो, बार्शीमध्ये येऊन संबंधित जे व्यक्ती आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलणं झालं माझं, मात्र त्यांचा फोन सध्या लागत नाही, बंद आहे फोन त्यांचा. आणि त्यांचा फोन बंद असल्यामुळे मी आता बार्शीच्या तालुका पोलीस ठाण्यामध्ये गेलो, त्या इथं तिथे जे कर्मचारी होते, ठाणे अंमलदार होते, त्यांच्याशी भेट घेतली आणि इथल्या अधिकाऱ्यांना फोन केला स त्या अ, ठाणे अंमलदारांनी, आणि त्यांच्याशी संवाद त्या दोघांचा झाला आणि अधिकारी येण्यासाठी उशीर होणार आहे, तपासाकामी बाहेर असल्याचं त्यांनी मला सांगितलेलं आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. दूध का दूध पाणी का पाणी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, खाली माझा दिलेला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, बार्शी, जिल्हा सोलापूर.